कवठेमहांकाळ नगरपंचायत पोटनिवडणुकीसाठी अनुराधा सगरेंचा उमेदवारी अर्ज दाखल. अनुराधा सगरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. कवठेमहांकाळ नगरपंचायत प्रभाग क्रमांक सात मधील पोटनिवडणुकीसाठी अनुराधा गणपती उर्फ बंडू सगरे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी अनुराधा सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व समर्थकांनी महांकाली मंदिरात प्रथम दर्शन घेऊन सर्वांशी चर्चा करून त्यानंतर नगरपंचायत कार्यालयामध्ये नगरपंचायतचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्याकडे अनुराधा सगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतची निवडणूक सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षी डिसेंबर व जानेवारी या दोन टप्प्यांमध्ये पार पडलेली होती. अत्यंत चुरशीने झालेल्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात मधून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक गणपती उर्फ बंडू सगरे विजयी झाले होते. त्यानंतर एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी गणपती सगरे यांचे निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक कधी लागणार याची चर्चा होत होती. उद्या दिनांक चोवीस बुधवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. कवठेमहांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत श्री महांकाली देवीचे दर्शन घेऊन अनुराधा सगरे व युवा नेते शंतनू भैया सगरे यांनी आपल्या समर्थक प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत नगरपंचायत येथे जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी माजी नगरसेवक चंद्रशेखर सगरे, माजी सरपंच सुनील माळी, माजी चेअरमन दिलीप झुरे, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते महादेव सूर्यवंशी, शंकर कदम, संजय सगरे, माजी उपसरपंच दयानंद सगरे, सरफराज सावनूरकर, रवींद्र गाडवे, बंडू वेद पाठक, उमाकांत कोरे, उपसरपंच राजू पाटील, आयुष सगरे, दिलीप सगरे, अमीर मुल्ला, प्रसाद सगरे, सतीश तेली यांच्यासह महिला व प्रमुख कार्यकर्ते समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.